पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम रामकृष्ण हरी.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. इथून सुरुवात करायची.
हो, लक्ष्मण.
लक्ष्मण गेला रामापाशी, सीता एकली गुंफेशी, रावणाला तेची संधीशी, सीतेपाशी भिक्षुवेशे.
कोण लाभ काळ दिन आजीचा मंगळ. आज सुंदर असा दिवस आहे आणि सुंदर दिवसाच्या सुरुवातीला आपण कथाश्रवण करत आहोत. दररोजचा सुंदर दिवस असतो. तसा नाथ महाराज म्हणतात या अध्यायाला सुरुवात करत असताना लक्ष्मण गेला रामापाशी, सीताई बोलले आबा, आणि बोलल्याच्या नंतर लक्ष्मण थांबलेच नाहीत. रामाकडे गेले. रामाकडे गेल्याबरोबर वाईट लोकांना लवकर कळतं रावण वाईटच होता. तसं म्हणायचंच नाही रावण श्रेष्ठ होता. खराब माणसं किती हुशार असले तरी खराबच असते. ओसामा बिन लादेन कितीही हुशार असला, वर्ल्ड ट्रेड सेंटर त्यानं पाडलं म्हणून हुशार म्हणायचंच नाही त्याला, बरं का. त्याच्या हुशारीला कामा कामाचं नाही. ते ज्ञान समाजाच्या उपयोगी आलं पाहिजे. ते ज्ञान तुमच्या या गल्लीच्या उपयोगी आलं पाहिजे. भलेही शिकलेला असेल नसेल, समाज उपयोगी जे ज्ञान आहे आबा ते मोठं श्रेष्ठ ज्ञान असतं. नाही तर ज्ञानवंत कमी आहेत का? त्या ज्ञानाला काही करायचं नाही. तुकाराम महाराज म्हणले, तुका म्हणे ज्ञान दिमाकाची भनभन, भनभन आहे म्हणजे
भक्ती प्रेमाविना ज्ञान नको देवा.
हा, भक्ती प्रेमाविना ज्ञान नको देवा. पुढे
अनुभव नित्य नवा तया.
हा अनुभव नित्य नवा. म्हणून ते प्रेमात कामाचंच नाही, भक्तीच पाहिजे, तेच ज्ञान महत्वाचं आहे. रावण आला भिक्षू रूपानं, एवढा ज्ञानी म्हणतो ना आपण, म्हणायचंच नाही त्याला, पण आला. काय केलं पुढं?
गुंफे नसता श्रीराम लक्ष्मण, शून्य मंदिरी रिघे स्वान, देवी आला दशानन, सीताहरण कार्यार्थी.
हो. बघा, सीताहरण कार्यार्थी. उदाहरण दिलं, घरात कुणी नसावं आणि घरात कुणी नसताना श्वान म्हणजे कुत्र, हा जसं घुसतं की नाही, आणि आल्याबरोबर काय ते काही विचारतं का? हा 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 विध्वंस करतं, सांडलोट करतं, आपलं तोंड तिथं खुपसतं. तसा रावण आला. हा घरामध्ये कोणी नसताना पंचवटीत खरं तर पाहिलं ना, त्या रूपानं आला. किती लाजीरवाणा आहे हो राजा, चौदा चौकड्याचा राजा असून लाजीरवाणी भिक्षुक व्हावं लागलं. लक्षात, वैभव आहे, सगळं आहे, आणि तुम्हाला लांछन प्राप्त होणं म्हणजे काय अर्थ नाही. होय, त्या जीवनाला काय अर्थ नाही. चार माणसांनी नाव घ्यावं साहेब, होय, आणि ते जीवन भलं आहे, भलेही ते हालाकीचा असेल, गरिबीचा असेल. शिंदे महाराज मृदंग वाजवतात म्हणलं की आनंद वाटते, होय की नाही? वाचा.
गर्भे जन्म जन्मिली नाही, सीता देहीच विदेही, तिचे हरण करावया पाही, आला लवलाही लंकानाथ.
नाही विदेही, होय, गर्भी गर्भामधून आली नाही, अयोनिजा संभव. जसं रामचंद्र प्रभूंचा अवतार आहे तसंच सीतेचा जन्म गर्भातून नाही, आणि गर्भातून नसल्यामुळं होय ती श्रेष्ठ आहे ना. होय, आपण गर्भातून आलो, आपल्याला दोष आहे. पंचमहाभूताच्या शरीरामध्ये आपल्याला काही दोष लागतात, पण त्यांना दोष नाही. अशा गर्भातून आलेली सीता आणि तिच्याकडं वक्रदृष्टीनं पाहण्यासाठी भिक्षुक झालाय. भिक्षुक भिकारी झाला, भिकारी नसताना भिकारी झालाय. तसे राजकारणी नसताना भिकारी झालीत सध्या. हा <laughs> होऊ नये महाराज, सगळं असताना भिकारी कशाला व्हायचंय? अरे या ना, परमार्थ करा ना, चांगल्या गोष्टी करा ना. म्हणून भिक्षुक रूपानं आला आणि काय केलं?
सीता हरण करू म्हणता मुळीच भीक लागली लंकानाथा, चौपालवी आली हाता, अंगी अशुभता बाणली.
हो, किती नातांची हातोटी आहे. चौपालवी आली हातात झोळी. चौपालवी म्हणजे झोळी आली हातात. का लंकानाथ आहे तो एवढा एकंदरीत मोठा, परंतु सीतेचा अभिलाष ऐंशी हजार असताना नाव ठेवलं का? नाही ना. मंदोदरी सारखी पतिव्रता असताना नाव ठेवलं नाही, पण इथं मात्र सीतेचा अभिलाष केला आणि सीतेचा अभिलाष करून भिक्षुक झालाय. भिक्षुक होऊन काय काय झालं, काय दशा झाली बघा ना. आपली तशीच आहे, माणसं गरिबीतून श्रीमंत व्हावी आवा विशेषता आहे ती, पण श्रीमंतीतून गरिबीत येत जाऊ नये बरं का. मग आलं की समजून घ्यायचं, हा आपलं काहीतरी चुकलंय गड्या, हा पितृदोष असते, अमुक दोष असते, तमुक दोष असते, हे काही सांगायची गरिबी येऊ नये. एकतर आहे त्या स्थितीत राहावं. तसं भिक्षुक झालाय, भिक्षुक राजा असून काय झालं?
चौदा चौकड्याचे राज्य लक्ष्मण, ते गेले न लागता क्षण, भिकारी झाला पण सीताहरण करू म्हणता.
सीता हरण करू म्हणता चौदा चौकड्याचं राज्य होतं त्याला. चौकडी म्हणजे काय माहित आहे न? संत सांगतो. चौदा चौकडी म्हणजे चार युग आहे. काय? कृतायुग, त्रेतायुग, द्वापारयुग, कलियुग. आणि या चारी युगाचं मिळून जे आयुष्य असतं त्याला चौकडी म्हणतात. इतकं चौदा चौकड्याचं आयुष्य त्याला होतं राजा रावणाला, बरं का, त्याला चौकडी म्हणतात. एवढं आयुष्य असताना चौपालवी आली हाता, काय भिक्षुक झाला की किती अवदस आहे हो. राजा असून असं व्हावं लागलं. काय काय झालं ऐका.
सीतेचा श्रम देखता भेने पळाली राज्य भवता राज्य वैभवता भिक्षेने वरील लंकानाथा ऐसे सामर्थ्ये सीतेचे दुर्धर.
हा हा एवढं सामर्थ्य आहे वागण्याचं. कुणामुळं आली? सीतेच्या वागण्या चांगलं असण्यामुळं. चांगलं असलं की त्याच्या मागं लागतं, मोहोळ असलं की त्याचा मध झाडण्यासाठी माणसं लागतात मागे. आणि म्हणून ती वैभवता सोडली, राजेपणा सोडला आणि भिक्षुक झाला, तत्वता भिकारी झाला. भिकारी कोण? रावण. हा, आणि भिक्षुक होणं बरं नाही. काय केलं पुढं?
अभिलाषी सीता लाविली भिक लंकेश सीता नेलिया देख राक्षस मारविल एका एक लंका निषेख जाईल.
नाथ महाराज जाता जाता सांगतात बरं का तोरे साहेब, हा अहो अभिलाष केला तर भीक लागली त्याला. अभिलाषिता भीक लागली देख. फक्त अभिलाष केला मला ही हवी, त्या शूर्पणखेने वर्णन केल्यामुळं. आणि मग लंकेमध्ये नेल्याच्या नंतर काय होईल? अहो धड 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 जळल की लंका सीतेला, सीतेला नेल्याच्या नंतर. म्हणून अभिलाष करायचा नाही, आपल्याला जी मिळाले ना त्याच्यात सुख मानायचंय. ए सुखच इथं आहे हो, फक्त परमार्थातच सुख आहे. सुख एके ठाई बहुपायी संतांच्या, संतांच्या ठिकाणी सुख आहे. संसारात संसारात सुख नाही विचारी धर, कोणाचे गणगोत कोणाचे घर. सगळे म्हणते माझं माझं, मीच आहे करता. मला लय म्हणा वाटतंय ते. ते जाधव म्हणून वारले ते कुरुडवाडीचे, त्यांचं येतं युट्यूबला बघा तुम्ही, तुतारीवर म्हणतायत, फार सुंदर म्हणताय ते आबा, बरं का साहेब, फार सुंदर, शिकलेलं नव्हता ते, पण सगळं त्यांनी वर्णन केले. वाचा.
वळचणी माझी दीपकळी, ठेविता ते तात्काळ जाळी, तेवी राक्षस कुळी करील होळी क्षणामध्ये.
हो, काय करील होळी क्षणामध्ये. काय नाथांची बुद्धी असेल. वळचणी माझी दीपक कलिका, दिवा ठेवला म्हटले. पहिले कोटे असायचे किंवा अं, अं, काय असायच्या, कोपी असायच्या, त्याला वर दिवा लावून ठेवायचे. वळचणी माझी दीपिक, तिथं दिवा लावल्याच्या नंतर काय होतंय मग? अहो आग लागल ना, लागते की नाही कमा कवा दिवा आग, दिव्याचा किंवा अग्नीचा स्वभाव काय? जाळणं. फक्त दोघा, फक्त प्रल्हादांना नाही जाळलं. अग्नी जाळी तरी न जळे प्रल्हाद, हृदयी गोविंद म्हणून या, अग्नी जाळी तरी न जळे पैसिता, हृदयी रमाकांता म्हणून या, अग्नी जाळी तरी न जळे हनुमंत. होय, हृदयी रमाकांत म्हणून या. त्या अग्नीचा स्वभाव आहे काय? हा, धडधड जाळणे. तसं सीता म्हणजे अग्नी आहे, आणि ते कुठे घेऊन जाणार ते? लंकेत घेऊन जाणार आहे ना, तिथं ध-, भडका लागल्याशिवाय राहील का? हे रावणाला कळना, अनेक जणांना कळना महाराज. स्वतःची पत्नी असताना बाहेर ख्यालीपणा का असावा? आगा पुली कांता कुरूप जरी झाली तत्वता, कुरूप जरी असली तरी ती आपली पत्नी आहे ना, बाहेर ख्यालीपणा नसलाच पाहिजे. हे परमार्थ शिकवतो, तोच परमार्थ निकाय. ऐंशी हजार जाऊ दे, वाचा.
अभिलाषिता कामधेनू निर्दाळिला सहस्त्र अर्जुनू, तेवी सीता हरणे रावणू कुळ निर्दाळनू राक्षसा.
हो, हम्म, कुळ निर्दाळनु राक्षसा. बर का मकने सर काय म्हणतात? अभिलाष केला.
कुणाकडे आले जेवाय? जेवण घेऊन घर देणे घेणे ऐसे मांडिले सहस्त्रार्जुने. सहस्त्रार्जुन कुणाकडे आला? जमदाग्नीकडे आला. आणि जमदाग्नीकडे आल्याच्या नंतर स्वयंपाक करायचे म्हणजे मला जेवायचंय. पाची पक्वानाचं ताटच पुढं आलं की हो. ते म्हटले इतक्या लवकर आणि कसं काय स्वयंपाक झाला, याचं कारण सांगा बरं आम्हाला. होय, ते म्हटले काही नाही, सांगाव का, खरं सांगाव का? खरंच सांगा म्हणले. आमच्याकडं काय आहे? कामधेनू आहे. कामना केली की पूर्ण करते. कुठं आहे? हो का इथं आहे म्हणले. आणि जेवल्याच्या नंतर सत्कार केल्याच्या नंतर खाऊन जेवून घर घेणे म्हटले मला पाहिजे ती. अहो म्हणले तसं कसं म्हणाला, देत नाव का? होय, राजाच राजाकडे का देत नाव म्हणल्यास आहे की नाही? म्हणून तसं एकंदरीत रावणाचं होणार आहे म्हटले. काय उदाहरण देतात ऐका.
सीता पाहू जाता जाण पळाली त्याची अंगवन, भिक्षुरूपातीहीन दिनवदन भिक्षार्थी.
हो हा, दीन वदन भिक्षार्थी, अंगवणच राहत नाही. पुरुषार्थ ज्याला म्हटलं जातो ना, वाईट गोष्ट करायची ना त्यावेळेस पुरुषार्थच गळून जातो. कसा झाला हीन दीन राजा असताना बरं का, किती मोठा असू द्या, वाईट वागू लागला की त्याला संजय दत्त नावाचा पिक्चरमध्ये काम करणार होते. हा, त्याचा बाप बी हिरो होता, पण नाव राहिलं का? राहत नसतंय माय. <laughs> चांगले चित्रपट काढले होते त्यांना, राहत नसतंय. आणि विशेषतः दोन तीन गोष्टीनं नाव जातंय आबा. आपल्या ग्रामीण भागात मन आहे, चोरीन शिंदळकी करू नको पोरा, सगळं केलं तरी चालतंय, पण दोन गोष्टीला जप बघ. आ शीलम सर्वत्र वैधनम, सगळ्यात मोठं धन वागणंच आहे माय. आणि ते मोतीराम महाराजांनी तुम्हाला आम्हाला दिलं, वेदांत केसरींनी मारुतराव महाराजांनी आम्हाला दिलं. आ म्हणून इथं तेच झालं. काय केलं रावणानं? भिक्षा पात्र आलं ना, आणि इतका मोठा आपण लीनता असती तर मोठा झाला असता, शीलच राहिलं नाही. काय केलं?
स्वयंवरी सीता देखता जाण रावणा झाला ती अपमान, येथेही सीता पाहता पूर्ण निजापमान भिक्षुत्वे.
होय, निजा अपमान भिक्षुत्वे. स्वयंवराला गेला होता आणि स्वयंवराला गेल्याच्या नंतर किती अपमान झाला होता रावणाचा माहीत आहे सगळ्यांना. आणि इथं सुद्धा तेच होणार आहे म्हटले. स्वयंवरी बघितल्याबरोबर ते पण उचलला नाही त्याला, जे पण ठेवला होता हरचाप भ भंजन उचललं का नाही ना. हे कशानं उचलत नाही? वागण्यानं उचलत नाही. वागणं चुकलं हा, पण अवघड काम सुद्धा सवघड होतात वागणं चांगलं असेल तर. शब्द टाकला सगळे जमा होतात चांगल्या माणसाचे. आणि पुकारून पुकारून बी सांगितले, ते बोंबलं ते रे सांगतंय फक्त, मंदिराकडे तर येत नाही, त्याचं काय ऐकायचं? हा, ऐकत नाहीत आबा. तुमच्या शब्दाला फार किंमत असते, म्हणून शब्द तोलून मोलून वापरले पाहिजेत. आणि तोलून मोलून वापरल्याच्या नंतर किंमत राहते. इथं किंमत नाही राजा रावणाला. लक्षात का? चारित्र्य सीलम सर्वत्र वैधनम. इंग्लिशमध्ये म्हटलंय wealth is lost, nothing is lost, health is lost, something is lost, but character is lost.
Everything is
हा, तुमचं आरोग्य बिघडलं थोडं नुकसान आहे, संपत्ती गेली काही वाटत नाही, दुसरी कमी येता येईल, रोजानं जाता येईल. चारित्र्य गेलं रे बाबा, सर्वनाश सांगितलं.
कायम कायमच.
हा, म्हणून चारित्र्य किती महत्वाचं आहे. त्यानं ते सांभाळलं नाही ऐका,
बाप सीतेचे विंदान दृष्टीने गांजिला रावण, आपण आपनी आपण दे अपमान दीनवदन भिक्षार्थी.
म्हणून भिक्षाला लागला. आपलं कर्तव्य आपल्या जवळच आहे. हा, जैसे कर्म करेगा वैसा फल देगा भगवान, ये है गीता का ज्ञान. जसं कर्म कराल ना तसंच इथं फळ आहे महाराज. हा, म्हणून ते फळ त्याला प्राप्त होणार आहे. काय झाला? भिक्षारूपानं मला ती नारी आवडली आहे, सीता आवडली आहे, म्हणून लालसा धरली ना, आणि लालसा धरून भिकारी झालाय, हे योग्य नाही महाराज, बरं का. योग्यपणानं वागत जाऊ, योग्यपणानं बोलत जाऊ. कुठलाही व्यवहार नुकसान झालं तर हरकत नाही, आर्थिक नुकसान होऊ द्या, ते भरून निघतं महाराज.
पण बोलाचं नुकसान निघतच नाही बरं का. बोलणं फार महत्वाचं आहे. तोलावा शब्द, तुकाराम महाराजांचा अभंग आहे. शब्दाची आमुच्या जीवीचे जीवन, शब्दे वाटू जन धन लोका. शब्द हे धन आहे म्हणले. हा, इथं चुकला.
रावणा सन्निपात सीते सीतेचा संपूर्ण, न कळे शुभाशुभ चिन्ह. भिक्षुवेशे अत्यंतहीन दीनवदन भिक्षार्थी.
दीन वदन भिक्षार्थी, झडपलंच त्याला. काय कुण सीते सीता सीता सीताच म्हणू लागला. उठताना बसताना झोपताना सग सर्व कार्य करत असताना. सध्या जसं एखाद्या मुलाला प्रेम प्रकरणात जावं त्याला तेच दिसतंय. बाप म्हणते अरे कसा कसा वागालास, माईला लक्षणं कळते तसा कसा वागालास तू. पण ऐकत नाही महाराज, बापाला मारायला बसलेत ते. आताची पोरं कालच्याच पेपरला कुठलं तरी हा मारले की नाही.
हा, मारलं मारलं सोलापूरमध्ये बापाला
हा, हे उदाहरण आहेत महाराज. किती घटस्फोट व्हालेत म्हणून सांगू तुम्हाला. आपण शिक्षणाच्या नावानं प्रगत झालो, भौतिक सुविधेच्या नावानं प्रगत झालो आबा, पण नैतिकता घसरली. आणि नैतिकता यायची असेल तर ही ग्रंथ वाचावी लागतील, संतांकडे यावं लागेल, चांगला विचार घराघरामध्ये पोहोचावं लागेल आणि पोहोचल्याच्या नंतर तेवढं तेवढं आचरण करावं लागेल. ते राहिलंच नाही ना. म्हणून सहा सहा महिन्यापर्यंत लग्न राहत नाही, लग्नच करायला तयार नाहीत, मुलं करणार मुली करणार. विदेशी संस्कृती इथं आली, भारतीय संस्कृती फार मोठी आहे महाराज. हा, अमेरिकेमध्ये झेंडा, ज्यांची आता बारा जानेवारीला जयंती येणार आहे विवेकानंदांची, कुठं झेंडा अटके पार लावला त्या देशात व्यभिचार असावा का? त्या देशात रावणासारखी कृती, रावण भला म्हणायचं, त्यानं सीतेला वश करत असताना सहा महिने कुठे ठेवली? अशोकवनात ठेवली की महाराज. तिचं म्हणणं असेल तरच मी तिच्याशी विवाहबद्ध होईल. त्यानं मर्यादा पाळली हो. रावणापेक्षाही बेकार आलेत आता. काय सांगावं तुम्हाला, रावणापेक्षा रावणाला आपण दोष देण्या इतके आपण लायकीचे नाहीत ना, त्याच्याहून बेकार आले. मुलगी कळू नये, आपल्या घरातली कळू नये, आपल्या संबंधातली कळू नये, इथपर्यंत लोक गेले. वाचा.
शनमाशिक शनिपात रावणासी झाला यथ, सीताभिलासी निश्चित.
हो,
निजात्मघात सकुळेशी.
हा निजात्मघात कुळासहित आत्मघात होणार आहे त्याचा. सहा महिने एकंदरीत सदोदित त्याला टकळाच लागला त्या सीतेचा. हा सगळ्यांनी सांगितलं, पोरानं सांगितलं, भावांनी सांगितलं, पत्नीनं सांगितलं, मालक मालक माझं तरी ऐका ना. हा सीतेचं गुह्य आणि माझं गुह्य काही वेगळं आहे का? पुढं पुढे येणार आहे त्या संवाद एकच आहे ना. अहो त्यानं उदाहरण सांगितलं, सुकर इथपर्यंत गेल्या मंदोदरी पुढं पुढं ऐक ऐकणार आहेत तुम्ही सुद्धा. हा सारखंच आहे हो महाल मालक, पण माझं म्हणणं ऐका, पाया पडते, पण ऐकत नाहीत नालायक माणसं. ऐका
ऐशिया युक्ती रावण धरानी भिक्षुत्व संपूर्ण करोनी नारायण स्मरण
बघा,
आला आपण आश्रमा.
आला आपण आश्रमा भिक्षुक रूप घेतलं, सन्निपात झाला रावणाला. सीता सीता सीता, सीतेशिवाय दुसरं काही दिसच ना गेलं. आणि मग भिक्षुक रूप घेतल्याच्या नंतर नारायण वेशामध्ये, साधूच्या वेशामध्ये रावणाला आपण ही तालोत नऊ वाजालेत आणि श्लोकाला आल्याच्या नंतर थांबा, इथं आल्याच्या नंतर थांबा.
सीता देखता गोराटी रावणाची खुंटली दृष्टी, पूर्णाभिलाष झाला पोटी अति गोमटी रमाकांता.
वा वा, हा आला बरका पंचवटी ठिकाणी भिक्षुक रूपानं, आणि आल्याबरोबर सीतेला पाहिलं. सीता देखताची गोमटी आणि दृष्टी त्याला माघार फिरवावं असं वाटच ना गेलं. का? सीतेकडं बघितल्याबरोबर काय झालं? सन्निपातच झाला त्याला. गोरटी नाकामध्ये एकंदरीत कार्यामध्ये बघितल्याच्या नंतर एवढा वेडा झाला रावण. किती झाला? सध्यांच्या युगातल्या पोरांसारखा झालाय. काहीच कळना झालंय महाराज. कशाला सांगायचं, तुम्ही अनुभव घेताय, आम्ही अनुभव घेताय. ए आता शिकवणंच राहिलं नाही बरं का साहेब, पोरावर लक्ष ठेवणं हेच राहिले आबा, बस झालं. शिक तुम्ही म्हणाल मग हे गुरुजी महात्मा फुलेच्या विरुद्धात सांगायला.
काय हम्म शिक्षण राहिलं नाही. संगीत शिकविण्यासाठी संगीत लावीन म्हणतो संगीला, म्हणजे मुलीला, पण संगीताच्या नावाखाली मास्तर भलताच झालाय रंगीला. ही अवस्था आली महाराज. <laughs> काय मास्तर चांगली राहिली नाहीत, हा घराघरामध्ये वातावरण चांगलं राहिलं नाही, शिक्षणानं हे सगळं बिघडलं. उलट सुधारणा व्हायला पाहिजे होती. मी एक जबाबदार शिक्षक म्हणून सांगालो आहे की नाही, अवस्था अशी झाली. वाचा.
स्वरूप रूपे अति सुगुण, रूपरेखा गुण लावण्य, सर्वावयव सुख घन, सुख निधान जानकी.
आणि जानकीकडं पाहिल्याच्या नंतर गोरी गुमटी एकंदरी सुकेक निधान, सुखाचं लावण्य असलेली कोण पाहिली? सीताई पाहिली. रावणाची काय दशा झाली ऐका.
केवळ लावण्याची पुतळी, निखळ सौंदर्याची वतली, बर्वे पणासी चढली, सीता शोभली सुखरूप.
हो, कशी वाटली सीता? लावण्याची पुतळी, चतुरा तू शिरो मनी गुणलावण्याची आहे का नाही, खाणीच आहे. तशी सीताई गुणलावण्याची खाणी आहे, सौंदर्याची खाणी आहे. बघितल्याबरोबर रावणाची दशा अशी झाली ऐका.
सीता सौंदर्य निवाले नयन, विसरला भूक तान, देखो नि सुखावले निज मन, नवविधान जानकी.
वा वा. नवा विधान जानकी, बघितल्याबरोबर सुखावले नयन, त्याचे नयन सुखावले. काय सुंदर आहे. चांगल्या दृष्टीनं बघितलं असतं तर चांगलं झालं असतं ना उलट. पण बघण्याची दृष्टी दोन प्रकारची आहे साहेब. सहज बघणं, ह्यांना बघणं मात्या या दृष्टिकोनानं बघणं ही सहज दृष्टी आहे. विकारी दृष्टी एक असते, दोन इथंच नयन आहेत. आणि विकारी दृष्टीनं पाहणं काय, आणि ती विकारी दृष्टी कुणाकडे होती? रावणाकडे होती. आणि त्या दृष्टीनं पाहू लागला, काय वाटलं त्याला?
सीतेशी होता दृष्टी भेटी, भेटी सवे आनंद कोटी, इच्छेन योग्य सुख संतुष्टी, आनंद सृष्टी असेना.
एवढा आनंदच कुठं नाही म्हणू लागले ते रावण. देखताची सीता गोरटी, पाहिली आणि पाहिल्याच्या नंतर त्याचा आनंद गगनात मावेनासा झाला. ही मला जर भेटली तर. <laughs> ऐंशी हजार असताना, मंदोदरी सारखी असताना बघा ना. आणि मग तो आनंद मावळणारा आनंद आहे बरं का. आनंद चढता असला पाहिजे.
वाचनाचा आनंद चढताय, पिण्याचा आनंद उतरताय बरं का. कधी ना कधी लयाला नेणार आहे पिण्याचा आनंद. दोन मित्राचं सांगितलं ना तुम्हाला, ते म्हणलं मला प्राशनाचा आनंद आहे, तुला वाचनाचा आनंद आहे, तुलाही आनंद भेटतो मला. अरे तुझा आनंद विनाशाकडे नेणार आहे ना, याचा आनंद कुठे नेणार आहे? विवेकाकडे नेणार आहे. म्हणून एक वही राहिली आहे, तुम्ही चुळबुळ करू नका, मी मास्तर आहे. तुम्हाला आकडा तर गेला आणि गुरुजी कसं सोडीनं झाले. वाचा एक वही.
ऐसिया सौंदर्याची बोली कदा काळी नाही ऐकली, सीता घवघवीत देखिली, भुळी पडली इंद्रिया.
हा, भोली पडली इंद्रिया. पाच ज्ञान इंद्रिय आहेत, पाच कर्म इंद्रिय आहेत. हा, ह्यांना भूल पडली महाराज. कुणाला बघितल्याच्या नंतर घवघवीत देखिली सीताई बघितली आणि बघितल्याबरोबर एवढा काय त्याची अवस्था झाली, अवस्था झाली ती आज बघायची नाही अवस्था. फार सुंदर आता कथा आहे आणि इतक्या सुंदर सुंदर आता सगळ्यांना तुम्हाला भेटतंय. तुमचं भाग्य आहे की रामायण लावलंय आणि सदोदित त्या कथेमधनं तुम्हाला एक तास आनंदाचा कंद भेटतोय आबा. आणि तो कंद मिळण्यासाठी एक तास घर सोडून इथं येत आहे तुम्ही. तुमच्या चरणावर नतमस्तक होऊन याच ठिकाणी आपण आजची सेवा थांबवूया. अर्जुन महाराज आरती लावतील. रामकृष्ण हरी. पुंडलिकावरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
तर श्री ज्ञानदेव तुकाराम.